नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोन्याचे मिनी मंगळसूत्र डिझाईन. डेली वेअर करण्यासाठी अशा टाईपचे लाईट वेटेड मंगळसूत्र तुम्ही बनवून घेऊ शकता. त्यामध्येही तुम्हाला भरपूर सारे नवीन पॅटर्न्स आणि नवीन डिझाईन्स इथे पाहायला भेटतील. लेटेस्ट पॅटर्नचे मंगळसूत्राच्या डिझाईन्स मी इथे ॲड केलेल्या आहेत, तरी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. इथे दाखवलेल्या डिझाईन्समध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या नवीन डिझाईन्स आणि नवीन पेंडंट डिझाईन्स सोबतच चेनमध्येही व्हेरिएशन पाहायला भेटेल. लाईट वेटेड असलेले मंगळसूत्राचे पॅटर्न्स मी इथे ॲड केलेले आहेत. 50पेक्षाही जास्त डिझाईन्स तुम्ही इथे पाहू शकता. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. डेली वेअर करण्यासाठी मॉडर्न टच असलेले मंगळसूत्राचे पॅटर्न्स मी इथे ॲड केलेले आहेत. साडीवरती किंवा ड्रेसवरतीही अशा प्रकारचे मंगळसूत्र अगदी उठून दिसतात. लाईट वेटेड असल्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे मंगळसूत्र डेली वेअर करू शकता. अशाच प्रकारचे लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन येत असतो, तरी लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. अशाच प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.